नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सातशे रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार तीनशे रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत आठ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार आठशे रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत पाच हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे ऐंशी रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार एकशे ऐंशी रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.